की स्त्रीने ॲडिक्वेट आराम केला पाहिजे, तिचं हिमोग्लोबिन चांगलं पाहिजे. हिमोग्लोबिन कमी झालं, ॲनिमिया झाला तरी वेळेआधी डिलिव्हरी होतात. स्त्रीला कुठले इन्फेक्शन्स नाही झाले पाहिजे. मग तिने बाहेरचं काही खायचं प्यायचं नाही, गर्दीच्या ठिकाणी जायचं नाही, प्रवास अजिबात करायचा नाही. नंतर घड्याळ लावून दर 2 तासांनी एक मोठा ग्लास पाणी प्यायचंय, घड्याळ लावून दर 2 तासांनी लघवीला जायचंय, म्हणजे युरिनरी इन्फेक्शन होणार नाहीत. सर, हे क्वारंटाईन आपलं जसं सेल्फ क्वारंटाईन केलं होतं आपण कोविडच्या काळात, तसं जर केलं तर रेस्पिरेटरी इन्फेक्शन होत नाही. बाहेर जायलाच लागलं तर मास्क वापरा, हँड सॅनिटायझर वापरा, दर 2 तासाला हँड सॅनिटाईज करा मी असं सांगतो. बाहेरचं खायचं नाही, खाल्लं तर गॅस्ट्रोइंटेस्टिनल इन्फेक्शन होतात. No hotel food is hygienic आम्ही असं म्हणतो. प्रेग्नन्सीत मुळात प्रतिकारशक्ती कमी झाली असते, पटकन इन्फेक्शन आणि इन्फेक्शन झाले की वेळाधी डिलिव्हरी होते. कारण इन्फेक्शन आणि प्रतिकारशक्ती याच्या भांडणामध्ये जे केमिकल्स रिलीज होतात त्याच्यानेच कळा चालू होतात. सो इन्फेक्शन होऊ द्यायचे नाही, हिमोग्लोबिन चांगलं ठेवायचं, न्यूट्रिशन चांगलं ठेवायचं. डिलिव्हरी नंतर बाळाला काही न्यूट्रिशनल सप्लिमेंट द्यायला लागतात, ते द्यायचे. बाळाचं ब्रेस्टफिडिंग ड्युरेशन आणि बाळाचा 18 वर्षाचा IQ याचं डायरेक्ट रिलेशन आहे. सो ब्रेस्टफिडिंग हे 2 वर्ष झालंच पाहिजे. त्यातले पहिले 6 महिने एक्सक्लुझिव्ह ब्रेस्टफिडिंग, जे बाळाला इन्फेक्शनचा धोका कमी करतात. त्याचे व्हॅक्सिन्स वेळेवर दिले गेले पाहिजे. केवळ बाळ आजारी पडेल तितका IQ घटत जातो.